जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण माहिती घेणार आहोत वनरक्षक भरती जी झाली ती वनरक्षक भरती मागच्या वेळी झाली होती, त्याच्या वेळेस कशा प्रकारे मैदानी चाचणी घेण्यात आली, कोणकोणत्या प्रकारचे इव्हेंट झाले आणि कोणत्या प्रकारचे गुण त्यांना देण्यात आले या संदर्भातली माहिती आपण आज घेणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, नक्की त्याचा फायदा होईल. आणि आपल्याला रनिंग कशा पद्धतीने केली पाहिजे, किती मिनिटात पळवलं पाहिजे, किती मिनिटात पळाल्यानंतर किती मार्क मिळतील, अशा पद्धतीचे जे काही आपलं विश्लेषण असताना आपण घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका. ज्याला ही गोष्ट माहीत नाही त्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण की इन्फॉर्मेशन ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. जे काय मागच्या वेळी जाहिरात आली होती, जाहिरातीमधले हे एक पेज आहे, तर जाहिरातीमध्ये ही गोष्ट दिली होती मागच्या वेळी, तर ह्या वेळेस देखील ती गोष्ट अप्लाय होणार का ती येणाऱ्या जाहिरातीमध्ये कळेलच, परंतु शंभर टक्के ही मला तरी असं वाटतं नाईन्टी नाईन पर्सेंट हीच गोष्ट पुढे अप्लाय होईल. ठीक आहे, तर आपण बघूया कशा पद्धतीने यांची गुण प्रणाली आहे, कशा पद्धतीने पळावं लागतं, किती पळावं लागतं, या गोष्टी संदर्भात माहिती घेऊ. तर यांनी काय दिलं होतं याच्यामध्ये की ऑनलाईन परीक्षेत ज्या उमेदवारांनी किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त केले अशा उमेदवारांची काय होईल, तपासणी केली जाईल प्रादेशिक निवड समितीमार्फत. ठीक आहे, त्यांनी काय सांगितलंय की ज्यांना किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळाले अशा व्यक्तींना, लक्षात घ्या, अशा व्यक्तींना ती काही तपासणी ती तपासणी केली जाईल त्यांच्या वयोमर्यादेनुसार, आणि त्याच्यानंतर त्यांच्या उमेदवारांची मूळ कागदपत्रांची तपासणी करण्यात येईल, आणि त्याचबरोबर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. समजलं का? आता वनरक्षक पदांची कागदपत्र तपासणी झाल्यानंतर, हे लक्षात घ्या इथे की वनरक्षक यांची कागदपत्र तपासणी झाल्यानंतर तसेच शारीरिक मोजमाप झाल्यानंतर जे अपात्र झालेले उमेदवार आहेत ते वगळून इतर उमेदवारांची तीस मिनिटात पाच किलोमीटर आणि महिला उमेदवारांची पंचवीस मिनिटात तीन किलोमीटर अशी धावण्याची चाचणी घेण्यात येईल. लक्षात घ्या, त्यांनी काय सांगितलंय की मागच्या जाहिरातीमध्ये तीस मिनिटात पाच किलोमीटर आणि महिला उमेदवारांची पंचवीस मिनिटात तीन किलोमीटर अशा पद्धतीची तर ज्यांची जी काही रनिंग आहे त्यांची धावण्याची स्पर्धा घेण्यात येईल. म्हणजे फक्त रनिंगच याच्यामध्ये आहे, बाकीचे गोळाफेक, लांब उडी हे पोलीस भरतीले इव्हेंट असतात ते इव्हेंट याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये फक्त रनिंग आहे. आणि त्या रनिंगमध्ये सुद्धा लक्षात घ्या जास्तीत जास्त तुम्हाला तीस मिनिटं दिले जातील आणि जास्तीत जास्त महिलांना याच्यामध्ये पंचवीस मिनिटं दिले जातील. जास्तीत जास्त बोलतोय मी, इथे आउट ऑफ मार्क्सचा विचार चाललेला नाही. जास्तीत जास्त तुम्हाला किती मिनिटं दिला जाईल, तीस मिनिटं, आणि जास्तीत जास्त इथे किती मिनिटं दिला जाईल महिलांना पंचवीस मिनिटं. मग तीस मिनिटामध्ये पाच किलोमीटर धावायचं पुरुषांना आणि महिलांना पंचवीस मिनिटामध्ये तीन किलोमीटर धावायचं आहे.
समजलं का? यांनी काय सांगितलंय की सदर धावण्याची चाचणी करता शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवाराने शासकीय वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त प्राप्त करून घेऊन धावण्याच्या चाचणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. म्हणजेच काय, तर तुम्हाला जे जे काही मेडिकल सर्टिफिकेट आहे तर मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला मिळवायचं आहे, शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला मिळवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला रनिंगसाठी पुढे क्वालिफाय करण्यात येईल. कारण की ज्यावेळेस लक्षात घ्या कागदपत्र तपासणी होईल तर कागदपत्र तपासणीमध्ये तुमचे मेडिकल सर्टिफिकेट देखील बघितलं जाईल रनिंगच्या आधी. मग ते मेडिकल सर्टिफिकेट दाखवल्यानंतरच तुम्हाला पुढे रनिंगसाठी काय करण्यात येईल, पात्र करण्यात येईल, हे लक्षात घ्या. आता एक अजून एक गोष्ट याच्यामध्ये की हे जे प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांचीच धावण्याची चाचणी घेतली, लक्षात घ्या त्यांनी काय सांगितलंय की हे उमेदवार जे आहे हे उमेदवारांचे जे काही मेडिकल सर्टिफिकेट आहे तर मेडिकल सर्टिफिकेट ज्यांनी सादर केलंय त्यांचीच फक्त धावण्याची चाचणी त्याच्यामध्ये घेण्यात येईल. ठीक आहे, तर आता बघूया की कशा पद्धतीने यांची गुणक्रम आहे, गुणतालिका आहे. तर जो मुलगा जो मुलगी, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया पुरुष. ठीक आहे, पुरुषांसंदर्भात पुरुषांना किती किलोमीटर धावायचे, पाच किलोमीटर धावायचे. किती मिनिटामध्ये, तर जास्तीत जास्त किती मिनिटं दिले आपल्याला, तर लक्षात घ्या तीस मिनिटं दिलेले पुरुषांना, जास्तीत जास्त तीस मिनिटं दिलेले. आता त्याआधी बघू आपण की सतरा मिनिटामध्ये जो व्यक्ती पळतो किंवा त्यापेक्षा कमी मिनिटामध्ये पळतो अशा व्यक्तीला किती गुण दिले जाईल, ऐंशी गुण. ठीक आहे, जो व्यक्ती सतरा मिनिटामध्ये पळतो किंवा त्यापेक्षा आधी लवकर येतो त्याला किती गुण दिले, सतरा ऐंशी गुण दिले जाईल. जो सतरा मिनिटापेक्षा जास्त परंतु अठरा मिनिटापेक्षा कमी किंवा अठरा मिनिट जो पळतो त्याला किती गुण दिले जाईल, सत्तर गुण दिले जाईल. ठीक आहे, जो सतरा मिनिटात पळेल, ठीक आहे लक्षात घ्या, जो सतरा मिनिटात पळेल त्याला ऐंशी गुण, जो सतरा मिनिटापेक्षा जास्त किंवा सत अठरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी असा जो पळेल तर अशा व्यक्तीला सत्तर गुण दिले जाईल. जो अठरा मिनिटपेक्षा जास्त परंतु एकोणावीस मिनिटं किंवा त्यापेक्षा कमी पळेल त्याला साठ गुण दिले जाईल. जो एकोणावीस मिनिटापेक्षा जास्त परंतु वीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी गुण त्याला पन्नास गुण दिले जाईल. जो वीस मिनिटापेक्षा जास्त परंतु एकवीस मिनिटात किंवा त्यापेक्षा कमी त्याला पंचेचाळीस गुण दिले जाईल. जो एकवीस मिनिटापेक्षा जास्त परंतु बावीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी चाळीस गुण दिले जाईल. म्हणजे अशा प्रकारे दहा दहा मार्क, काही ठिकाणी पाच मार्क कमी होत चाललेत. त्यानंतर लक्षात घ्या एकवीस मिनिटामध्ये एकवीस मिनिटापेक्षा जास्त परंतु बावीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी असेल तर चाळीस गुण दिले जाईल. तर अशा प्रकारे हे जे काही गुण तालिका आहेत तर हे गुण तालिका ह्या गुण प्रक्रियेमध्ये सगळ्यांना दिले जातात. बावीस मिनिटापेक्षा जास्त तेवीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी असेल तर पस्तीस गुण. त्यानंतर तेवीस मिनिटपेक्षा जास्त परंतु चोवीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी तीस गुण.
त्यानंतर चोवीस मिनिटापेक्षा जास्त परंतु पंचवीस मिनिटापेक्षा कमी किंवा पंचवीस मिनिट तर पंचवीस गुण, लक्षात घ्या. नंतर पंचवीस मिनिटापेक्षा जास्त सव्वीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वीस गुण. सव्वीस मिनिटापेक्षा जास्त सत्तावीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी पंधरा गुण. सत्तावीस मिनिटापेक्षा जास्त परंतु अठ्ठावीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी दहा गुण. आणि जो व्यक्ती अठ्ठावीस मिनिटपेक्षा जास्त परंतु एकोणतीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी पळतो अशा व्यक्तीला पाच गुण दिले जातील. तर अशा प्रकारे आणि जो व्यक्ती तीस मिनिटात पळत नाही, तीस मिनिटात देखील जो व्यक्ती पळत नाही अशा व्यक्तीला बाहेर बाद करण्यात येतं. त्या प्रक्रियेतनंच त्याला काय करण्यात येतं, बाद करण्यात येतं. म्हणजे तीस मिनिटं पळाला आणि तीस मिनिटाच्या वर त्याला मिनिटं झाले तर त्याला कोणताही गुण देत नाही. बघा इथे लक्ष शेवटचं लक्षात घ्या, अठ्ठावीस मिनिटापेक्षा जास्त झाले परंतु एकोणतीस मिनिट किंवा एकोणतीस मिनिटापेक्षा कमी, लक्षात घ्या, म्हणजे अठ्ठावीस मिनिट आणि एकोणतीस मिनिट याच्यामध्ये किंवा एकोणतीस मिनिट जर तर टायमिंग झाला तर त्याला फक्त पाच गुण मिळतील. पण एकोणतीसच्या वर तीस मिनिट जरी झाला तर तीस मिनिट झाला तर त्याला कोणताही गुण मिळत नाही, वरून त्याला प-, प्रक्रियेतनं काय करण्यात येतं, बाहेर काढण्यात येतं. हे झालं पुरुषांबद्दल. म्हणजे तुम्हाला जर आउट ऑफ मार्क मिळवायचे, ऐंशी मार्क मिळवायचे तर तुम्हाला सतरा मिनिटात येणं काय बंधनकारक आहे. तुम्हाला सतरा मिनिटामध्ये येणं काय बंधनकारक आहे. त्यानंतर पुढे बघू आपण, महिला उमेदवारांसाठी तीन किलोमीटर रनिंग आहे. पुरुषांना किती होतं पाच, महिलांना किती तीन किलोमीटर रनिंग. याच्यामध्ये लक्षात घ्या, आता यांना किती मिनिटं आहे जास्तीत जास्त मी सांगितलं पंचवीस मिनिटं दिले, जास्तीत जास्त किती त्यांना पंचवीस मिनिटं. आता पंचवीसच्या आतमध्ये यायचं आहे तुम्हाला, म्हणजेच काय तर बारा मिनिटामध्ये जी महिला येते किंवा त्यापेक्षा कमी तर तिला किती गुण आहे, ऐंशी गुण. बारा मिनिटपेक्षा जास्त परंतु तेरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी आहे सत्तर गुण. तेरा मिनिटपेक्षा जास्त परंतु चौदा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी ऐंशी साठ गुण. चौदा मिनिटपेक्षा जास्त परंतु पंधरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी पन्नास गुण. पंधरा मिनिटपेक्षा जास्त परंतु सोळा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी पंचेचाळीस गुण. सोळा मिनिटपेक्षा जास्त परंतु सतरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी चाळीस गुण. सतरा मिनिटपेक्षा जास्त परंतु अठरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी पस्तीस गुण. अठरा मिनिटपेक्षा जास्त परंतु एकोणावीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी तीस गुण. एकोणावीस मिनिटपेक्षा जास्त परंतु वीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी पंचवीस गुण. एकवीस मिनिटीपेक्षा जास्त किंवा एकवीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वीस गुण. एकवीस मिनिटापेक्षा जास्त परंतु बावीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी पंधरा गुण. बावीस मिनिटापेक्षा जास्त परंतु तेवीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी दहा गुण. आणि सर्वात शेवटी तेवीस मिनिटापेक्षा जास्त गेलाय गेली आहे परंतु चोवीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी असेल तर पाच गुण.
आणि चोवीस मिनिटापेक्षा जास्त गेले, पंचवीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी जर आला, पंचवीस मिनिट किंवा त्यापेक्षा कमी जर आला तर त्याला किती गुण? शून्य गुण. तर अशा प्रकारे त्यांची सगळी गुणतालिका आहे. तुम्हाला जर आउट ऑफ मिळवायचे तर तुम्हाला बारा मिनिटामध्ये ऐंशी बारा मिनिटामध्ये तुम्हाला तीन किलोमीटर यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ऐंशी गुण मिळतील. समजलं का? म्हणजे पुरुषांना मागा सांगितलं मी की पुरुषांना जे आहे पुरुषांना सतरा मिनिटामध्ये यायचंय आणि महिलांना किती मिनिटामध्ये यायचंय तर बारा मिनिटामध्ये. हे तीन मिनिटं लक्षात ठेवा. पुरुषांना सतरा मिनिटात यायचंय तर महिलेला बारा मिनिटात. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा फक्त, तुम्हाला जर आउट ऑफ मार्क मिळवायचे तर. त्यामुळं रनिंगमध्ये कोणत्याही प्रकारची हयगय करता कामा नये. वरील प्रमाणे सर्व कागदपत्र तपासणी, शारीरिक मोजमाप तपासणी, धावण्याची चाचणी शक्यतो एकाच दिवशी घेण्यात येईल. ठीक आहे, त्यांचा असा विचार आहे की ती जी काही चाचणी आहे ती किती दिवसामध्ये घेण्यात येईल, फक्त एकाच दिवसामध्ये सगळ्या चाचण्या उरकून टाकतील. अशा प्रकारे हे जे काही सगळं तुम्हाला मी सांगितलं गुणतालिका, ही गुणतालिका फार महत्त्वाची आहे. याच्यावर तुम्ही नक्कीच काम करायला सुरुवात करा आतापासूनच. जर तुम्ही पोलीस भरती करत असाल तर तुम्हाला वनरक्षक भरतीची तयारी काय वेगळी करणं गरजेचं नाही आहे. त्याच्यामध्येच तुम्हाला पाच किलोमीटर रनिंग फक्त करायची आहे, जी तुम्ही आठवड्यातून एक दोन दिवस किंवा आठवड्यातून एक दिवस जरी तुम्ही पाच किलोमीटर किंवा तीन किलोमीटर रनिंगची प्रॅक्टिस केली तर तुम्हाला याचा नक्कीच वनरक्षक भरतीमध्ये फायदा होईल. ठीक आहे, तर मला काय वेगळी प्रॅक्टिस करायची गरज नाही, पोलीस भरतीची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. याच्यामध्ये उलट एक चांगली गोष्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला गोळा नाही आहे, याच्यामध्ये तुम्हाला शंभर मीटर सुद्धा नाही, याच्यामध्ये फक्त काय तुम्हाला रनिंग करायची आहे ती पाच किलोमीटर. आता एक लक्षात घ्या, सोळाशे मीटर रनिंग आणि पाच किलोमीटर रनिंग दोघांची स्ट्रॅटेजी फार वेगळी, बरोबर का नाही? प्रत्येकासाठी माइंडसेट, प्रत्येकासाठी एक बॉडीचं एक तयारी फार वेगळी आहे. तरीसुद्धा तुम्हाला पाच किलोमीटर रनिंग आठवड्यातून एकदा करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची बॉडी पाच किलोमीटरसाठी रनिंगसाठी तयार होईल. जर तुम्ही रनिंग करताना पोलीस भरतीच्या जर लॉंग रूटला रनिंग करत असाल, लॉंग रूटसाठी जात असाल तुम्ही, तर तुम्हाला नक्कीच पाच किलोमीटरमध्ये देखील याचा फायदा होईल. सुरुवातीला तुम्ही हा जर प्रॅक्टिस आता सुरू करत असाल तर हळूहळू प्रॅक्टिसला सुरुवात करायची आहे पाच किलोमीटरसाठी, नंतर लॉंग रूटला जायचं आहे, लॉंग रूटची प्रॅक्टिस करायची, जेणेकरून तुम्हाला पाच किलोमीटर काही जास्त वाटणार. ठीक आहे, त्यामुळं ही सगळी पूर्ण माहिती होती. जास्त काही त्या <clears throat> जास्त माहिती आता जी काही बाकीची आहे ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच देईल अजून काही नवीन टॉपिकबद्दल. दोन वाजता आपण रोज लाईव्ह येत असतो वनरक्षकसाठी, अशाच पद्धतीने लाईव्ह येत राहा. आणि तीन वाजता देखील पोलीस भरतीला आपण लाईव्ह येऊ, तर तीन वाजता देखील सगळ्यांनी हजर राहायचंय. याच्यामध्ये नवीन जिल्ह्याचं काय असेल प्रश्नांचं विश्लेषण असेल. त्यामुळे थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.